नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, डी एम ई आर परीक्षेच्या रिस्पॉन्स शीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सर्व पदांच्या परीक्षांच्या रिस्पॉन्स शीट ह्या उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. उमेदवार ऑनलाईन पद्धतीने आपल्या रिस्पॉन्स शीटच्या पी डी एफ्स डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डी एम ई आर परीक्षेची रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची याची स्टेप बाय स्टेप सर्व प्रक्रिया बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला या परीक्षेमध्ये किती गुण मिळाले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. डी एम ई आर परीक्षेची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर जायचे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या ब्राउझरच्या सर्वात वरती उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या तीन डॉट्सवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी खाली तुम्हाला डेस्कटॉप साईट असा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता डी एम ई आरची रिस्पॉन्स शीटची जी ही लिंक आहे ती डेस्कटॉप व्हर्जनमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ओपन झालेली असेल. मित्रांनो, आता तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तीन पर्याय बघायला मिळतील. त्यातील मधला दोन नंबरचा जो पर्याय आहे अप्लाय पोस्ट, यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुम्ही ज्या ज्या पदांसाठी अर्ज सादर केलेला असेल त्यांचा सर्वांचा तपशील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. ॲक्शन या बटनाखाली तुम्हाला आता एक I button दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुन्हा या ठिकाणी चार पर्याय तुम्हाला बघायला मिळतील. त्यातील दोन नंबरचा पर्याय असेल कॅन्डिडेट रिस्पॉन्स, यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता क्लिक here या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमची रिस्पॉन्स शीट स्क्रीनवर आता ओपन झालेली तुम्हाला दिसेल. मित्रांनो, पुन्हा उजव्या कोपऱ्यात सर्वात वरती जो तुम्हाला प्रिंट असा पर्याय दिसतोय त्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता ही तुमची रिस्पॉन्स शीटची पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होण्यास तयार झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या डी एम ई आर परीक्षेची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.